श्री जन्नीमाता प्रसन्न पालघर यांच्यामार्फत भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचे आयोजन. मंडणगड तालुक्यातील पालघर येथे श्री जन्नीमाता प्रसन्न पालघर यांच्या वतीने भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचे आयोजन शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पालघर येथे करण्यात आले आहे. या स्पर्धांसाठी प्रवेश फी बाराशे व प्रवेश फी हजार रुपये असणार आहे. या स्पर्धेचे आयोजक मेघराज म्हामुणकर, वल्लभ शिंदे, विनय पवार व आकाश गमरे हे असून सहभागी खेळाडूंनी स्पर्धेतील नियम व अटींचे पालन करावे असे आयोजकांकडून सांगण्यात येत आहे. स्पर्धेतील विजयी संघांना बक्षीस देण्यात येणार असून त्यामध्ये प्रथम क्रमांकासाठी आकर्षक चषक व अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांक आकर्षक चषक व सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, उत्कृष्ट गोलंदाज आकर्षक चषक व पाचशे रुपये, उत्कृष्ट फलंदाज आकर्षक चषक व पाचशे रुपये व मालिकावीर आकर्षक चषक व पाचशे रुपये असे पारितोषिक देण्यात येणार आहे. तरी सर्व क्रिकेट संघांनी सहभाग घेऊन सहकार्य करावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.